तळोजा फेज 2 मधील सिडकोच्या डिपार्टमेंटमध्ये करण्यात आलेल्या फेन्सिंगच्या म्हणजेच कुंपण टाकण्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप पेंधरमधील ग्रामस्थांनी केला आहे. सिडकोने कुठल्याही प्रकारचे टेंडर न काढता तसेच जाहिरात न देताच लाखो रुपयांचे हे काम एका कंत्राटदाराला दिले असल्याचे पेंधरचे माजी ग्रामपंचायत सदस्य संतोष पाटील यांनी दाखल केलेल्या माहितीच्या अधिकाराच्या अर्जातून स्पष्ट झाले आहे. दरम्यान संबंधित सिडको अधिकारी PB Mohile यांनी याबाबत प्रतिक्रिया देण्यास नकार दिला आहे.
आमच्या फेज 2 मध्ये एक काम चालू होता, तो आम्ही कामाची पाहणी करण्यासाठी ज्यावेळी या फेज 2ला आलो तेव्हा तो काम विचारला आम्ही, तर त्याने आम्हाला असं सांगितलं का सिडकोमार्फत निघालेला हा काम आहे. तर आम्ही सिडकोमार्फत निघाला म्हणून आम्ही कलंबोली इथे गेलो. तिथं गेल्यानंतर त्याने सांगितलं यो काम आपल्या इकडून निघालाच नाही. मग आम्ही खारघरमध्ये गेलो. खारघरमध्ये आम्हाला एक माहिती मिळाली का ही फिनिशिंगची कामं आहेत ही हाऊसिंग डिपार्टमेंटमधून निघतात आणि हाऊसिंग डिपार्टमेंटमधून निघतात म्हणून आम्ही पुढे गेलो तर आम्हाला वाशीचा ॲड्रेस मिळाला. तिथं आम्ही त्या साहेबांना भेटलो, त्या साहेबांना विचारलं असं असं आमच्या इकडे काम निघालंय. त्यांनी तर पहिल्यांदा सांगितलं असं कुठलं कामच नाही निघालं. तर आम्ही सांगितलं एक काम चालू आहे आमच्याकडे. तर त्याने आम्हाला उडवाउडीची उत्तर देऊन आम्हाला टाळायचा प्रयत्न केला.
15 दिवस आम्हाला टाळले.
तर आम्ही त्यांना परत 2-3 वेळा भेटलो, तोंडी विचारायचा प्रयत्न केला, विचारून त्यांनी काय आम्हाला उत्तर दिलं नाही. म्हणून मी माझ्या नावाने, मी संतोष काशीनाथ पाटील ग्रामपंचायत सदस्य पेंधर, मी माझ्या नावाने RTI केला आणि RTI मध्ये मला माहिती अशी मिळाली का हा काम आम्ही कुठला तरी राहिलेली
ऐरोली किंवा त्या वाशीमध्ये राहिलेली
घनसोली इकडची राहिलेली बचत सेव्हिंग क्वांटिटी इथं टाकली,
बचत किंवा सेव्हिंग आम्ही 50 लाखाची सेव्हिंग क्वांटिटी
आम्हाला त्यांनी अंदाज पंच काहीतरी सांगायचा प्रयत्न केला. आम्ही सांगितलं आम्हाला RTI मध्ये आम्हाला उत्तरच तुमचं पाहिजे.
पाहिजे.
RTI मध्ये माहिती मिळाली या कामासंदर्भात, ती माहिती नेमका काय मिळाली काय सांगा?
आता आम्ही असं विचारणा केली होती त्यांना का हा काम कुठल्या एजन्सीला दिलेला आहे, तर ते असा एजन्सीचं नाव वेगळा दिला आणि इथं जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो वेगळा माणूस आहे.
हे काम कोणाला नाव वेगळं दिलं आणि करतो
काम टेंडर मार्फत काढलेलं आहे का असाही प्रश्न आपण विचारलेला आहे. काय उत्तर आहे?
पण टेंडर पण नाही,
त्याचं पण नाही उत्तर दिलेलं आहे त्यांनी आणि टेंडर पण नाही काढला आणि कोणत्या वर्तमानपत्रात दिलं हे पण नाही.
टेंडर पण नाही काढलं,
आणि आम्ही असं पण त्यांना वरती विचारलं का हे विदाउट टेंडर म्हणजे निविदा न काढता देता येतो का, असं देता येत असेल तर आम्हाला प्रकल्प सांगा द्या, तर ते पण नाही सांगितलं त्यांनी.
ते पण नाही
आणि त्याची अंदाजात रक्कम किती, ते रक्कमेचं पण त्यांनी काही असं बोलता आम्हाला काही उत्तर देता येत नाही असं त्यांनी सांगितलं.
देता येत नाही त्रस्त माणसाची.
या माहितीच्या अधिकाराविषयी गोनाथ पाटील या ठिकाणचे व्यावसायिक आहेत, त्यांना आपण विचारू, तुमचं काय म्हणणं आहे याविषयी?
म्हणणं असं आहे का प्रकल्पग्रस्तांना काम करण्यात वेळेस 3 लाखाची मर्यादा आहे.
परंतु हे लोक स्वतःच्या मर्जीसाठी आणि स्वतःच्या फायद्यासाठी काही त्यांच्या मर्जीतल्या कॉन्ट्रॅक्टरांना विदाऊट टेंडर 50 लाख, 1 कोटीभरचं काम, आज हे 50 लाखाचं काम आहे. तुम्ही कॅमेरा फिरवून जरी बघितलं चारी बाजूला तरी तुम्हाला समजून येईल. आणि हे अशी अंधाधुंदी ह्या लोकांनी चालू केली आहे. आम्ही सुद्धा रजिस्टर कॉन्ट्रॅक्टर आहोत, आमच्याकडे सुद्धा देखील बेकारी आहे. आम्ही नेहमी नेहमी प्रकल्पग्रस्ताला भांडून आणि संघर्ष केल्याशिवाय आणि ह्यांचं उखल पांढरं करत असतात.
या माहितीच्या अधिकारात तुम्हाला जी माहिती मिळाली त्याच्या पुढे आपण काय करणार, काय ठरवलेलं आपण?
अपील अधिकाऱ्यांकडनं पण उत्तर आम्हाला बनवाबनवीचा भेटेल असं आम्हाला एक डाऊट आहे, का सिडकोच्या अधिकाऱ्यांनी संगनमताने हे उत्तर बनवलेलं आहे. निविदा काढली आहे का नाही काढली, कामाचा टेंडरची कॉस्ट पण द्यायला हे लोक तयार नाहीत. आत्ता इथे काम देखील चालू होतं, हे आम्ही आल्यानंतर हे पळाले इकडचे लोक. आत्ता आम्ही माहिती आयुक्ताकडे सुद्धा याची दाद मागणार आणि याच्या पुढे शेवटपर्यंत या गोष्टीला लढा देणार आणि ह्याच्यात तीव्र आंदोलन सुद्धा ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांकडनं होणार आहे. कारण की ही वेळोवेळी प्रकल्पग्रस्ताची दिशा भूल करत आहेत हे लोक.